बंगळुरूतील विजयनगर परिसरात घडलेल्या एका अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटनेनं संपूर्ण शहर हादरून गेलंय. एका तरुणानं स्वतःच्या आई, वडील आणि लहान बहिणीची निर्घृण हत्या करून त्यांचे मृतदेह घरातच पुरल्याचा प्रकार उघडकीस आला. 27 जानेवारी रोजी आरोपीने स्वतः पोलिसांसमोर शरणागती पत्करल्यानंतर या तिहेरी हत्येचा भयंकर उलगडा समोर आलाय. कुट्टुरू भागात राहणारा अक्षय असं आरोपीचं नाव. पोलीस तपासात त्यांना आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. बहिणीला लग्नाआधीच, ती अल्पवयीन 18 वर्षांचीच आहे, मात्र तिला गर्भधारणा झाल्यामुळे आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या सन्मानाला कुठेतरी धक्का बसल्याची भावना त्याच्या मनात निर्माण झाल्यानं त्यानं हे कृत्य केल्याचं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीची 18 वर्षांची बहीण अमृता ही PUC मध्ये शिक्षण घेत होती. ती 3 महिन्यांची गर्भवती असल्याची बाब काही दिवसांपूर्वी कुटुंबाच्या लक्षात आली. अमृताचा एका तरुणाशी जे आहे ते प्रेमसंबंध होते आणि तो तरुण वेगळ्या समुदायातील, वेगळ्या जातीतील असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. हाच मुद्दा आरोपीच्या रागाचं एक मोठं कारण ठरल्याचं तपासात समोर आलं. 4 महिन्यांपूर्वी अक्षयनं बहिणीचा मोबाईल तपासला होता. ती एका तरुणाच्या सातत्यानं संपर्कात असल्यास त्याला आढळलं. त्यानं त्या तरुणाशी थेट फोनवर बोलून जाब विचारला. प्रेमसंबंधाची खात्री होताच अक्षयनं बहिणीला मारहाण करून तिला धमकावलं. त्यावेळी अमृतानं माफी मागून असं काही नसल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र 26 जानेवारीला अमृता गर्भवती असल्याचं समोर आलं. त्यानंतर अक्षयने तिला गर्भपात करण्यासाठी दबाव टाकला. मात्र आई वडिलांनी याला तीव्र विरोध केला आणि मुलीच्या बाजूने उभे राहिले. याच गोष्टीचा राग मनात धरून अक्षयनं टोकाचं पाऊल उचललं असं त्याचं म्हणणं आहे. आता तपासानुसार 26 जानेवारीला सकाळी अक्षयनं आधी आईची हत्या केली. त्यानंतर त्यानं आंघोळ करून रक्तानं माखलेले कपडे नष्ट केले. संध्याकाळी बहीण घरी परतली, तिचाही खून केला. पुन्हा एकदा त्यानं स्वतःला स्वच्छ करून घेतलं. पुन्हा एकदा आंघोळ केली, कपडे धुतले. रात्री तो दारू प्यायला गेला. दारू पिऊन घरी परतल्यावर त्याचे वडील सोफ्यावर बसून टीव्ही पाहत होते. त्यानं वडिलांचा गळा चिरला. वडिलांवर हल्ला करून त्यांची हत्या केली. तीनही मृतदेह एकाच खोलीत ठेवून ती खोली कुलूप बंद केली. दुसऱ्या दिवशी आरोपीनं आई आणि बहिणीचे मोबाईल फोन घेऊन बंगळुरू गाठलं. जयदेव रुग्णालय परिसरात काही फोटो त्यानं काढले त्याच्या आईच्या आणि बहिणीच्या मोबाईलवरनं आणि ते फोटो स्वतःच्या मोबाईलला सेंड केले. म्हणजे असं भासवलं की ते तिकडे गेलेत आणि त्यांनी मला पण फोटो पण पाठवले बघा. आणि नंतर दोन्ही मोबाईल कचऱ्यात फेकून दिले. मात्र हे सर्व करत असताना त्यांना आपला मोबाईल हा घरीच ठेवला होता, त्याचं लोकेशन घरीच भासावं यासाठी. यानंतर तो आपला काका वसंत याला भेटायला गेला. संपूर्ण प्रकार त्यांना सांगितला. पोलीस तपासात असंही समोर आलंय की काकांनीच मृतदेह पुरून कुटुंब बेपत्ता असल्याचा बनाव करण्याचा सल्ला दिला. 27 जानेवारीच्या रात्री अक्षयनं टाईल्स कटर आणि ड्रिलिंग मशीनच्या मदतीनं घरात खड्डा खणून तिन्ही मृतदेह पुरले. 29 जानेवारीला आरोपी अक्षय आणि त्याचा काका हे दोघेही, वसंत जो आहे तो टिळकनगर पोलीस ठाण्यात गेले. आई वडील आणि बहीण बेपत्ता असल्याची तक्रार दिली. मात्र पोलिसांना संशय आला, कुठेतरी त्याचे स्टेटमेंट जे आहेत ते मॅच करत नव्हते. मग पोलिसांनी चौकशी केली आणि मग अखेर हे तिहेरी हत्याकांड जे आहे ते उघडकीस आलं. या प्रकरणी आरोपी अक्षय आणि त्याचा काका वसंत या दोघांनी अटक करण्यात आली. पुढील तपास सुरू असल्याचं बंगळुरू पोलिसांनी सांगितलंय.